सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघाच्या वतीने मी सावंतवाडी समितीच्या सर्व विजेत्या अध्यक्ष, उपाध्यक्ष, सेक्रेटरी, सहसेक्रेटरी आणि सर्व खजिनदार आणि सर्व सदस्यांचे मी अभिनंदन करतो. त्याचबरोबर तुम्ही समितीचे सर्व सदस्य या ठिकाणी उपस्थित राहिला. खेळीमेळीच्या वातावरणात थोडंसं खेचाताणी ताणाताणी झाली, पण ती तुमची तुमचीच झाली, आमच्याशी त्याचा फार काही चर्चा नाही. आणि एक खेळीमेळीच्या वातावरणात एक लोकशाही पद्धतीनं म्हणा एका दुसऱ्याची मनं राखत आपण ती निवडणूक केली. ज्यांनी माघार घेतली त्यांचे पण मी आभार मानतो, कारण ते फार गरजेचे आहे की एका दुसऱ्यासाठी, आपल्या शब्दासाठी, ज्येष्ठांच्या शब्दासाठी सगळ्यांनी जे आभार घेतलेले, माघार घेतले त्यांचे मी आभार मानतो. त्याच पद्धतीने जिल्हा पत्रकार निरीक्षक म्हणून जेठे साहेबांनी मला जे ज्येष्ठ या ठिकाणचे अण्णा असतील, नाईक साहेब असतील किंवा सर्वच तुम्ही ज्येष्ठ मंडळी, बिंद्रे वगैरे सर्व त्यांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. तुम्ही जर नसता तर कदाचित ही सहज बिनविरोधी झाली नसती. त्यामुळे मी त्यांचेही आभार मानतो. आणि एक खरं म्हणजे ते एक चांगला आदर्श या निवडणुकीच्या निमित्ताने किंवा निवडीच्या निमित्ताने जिल्ह्याला घालून गेलेला आहे की सावंतवाडीसारखा एवढा मोठा चांगला कार्य मत आपला तालुका या ठिकाणी सगळ्यांचं लक्ष आहे. आता मी किती वेळा मी ही यादी पाठवतो की नाही याच्यावर लक्ष आहे. झाली की झाली, झाली की झाली, एक दोन फोन आलेले आहेत. मग मेसेज निवडणूक झाली की बिनविरोध झाली. कारण काय असतं, कणकवली आणि सावंतवाडी हे सगळ्यात मोठे सदस्य, जास्त संख्या असलेले, जागरूक सदस्य असलेले आणि तेवढीच पत्रकारितेची मोठी पार्श्वभूमी असलेले तालुके आहेत. आणि या तालुक्यात जे पडसाद उमटतात ते जिल्हाभर पडसाद उमटतात. आणि या ठिकाणचे सुज्ञ पत्रकार आहेत आणि ह्या निमित्ताने त्यांनी तीच सुज्ञता दाखवली, त्याबद्दल मी तुमचे सर्वांचेच आभार मानतो. आणि या ठिकाणी हा निवडीचा कार्यक्रम आहे तो संपला अशा पद्धतीने मी जाहीर करतो. धन्यवाद. एकच फक्त सूचना की ज्यांची या ठिकाणी काही नावं आलेली नाही, काही पहिल्यांदा सुरुवातीला आलं त्यांनी नाराज होऊ नका. तुमची सदस्यत्व कायम आहे, फक्त ते रिन्यू झालेलं नाही. मला वाटतं 2, 3, 4 सदस्यांची रिन्यू झालेलं नाही. कोणीतरी काय केलं, आजचेच पैसे भरले, मागच्या 4 महिन्याचे 4 वर्ष.